पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ धारूर येथे मुस्लिम समाजाने शुक्रवारची जुमाची नमाज झाल्यानंतर एकत्रित येऊन या अतिरेकी हल्ल्याचा जाहीर निषेध केला अशाच पद्धतीने जिल्ह्यात अनेक ठिकाणी जाहीर निषेधाचा कार्यक्रम झाला धारूर येथील या जाहीर निषेधाच्या वेळी तेथील मुस्लिम समाजाचे प्रमुख सादिक इनामदार काय म्हणाले ते पहा या ठिकाणी प्रथमता या भारत देशातील मुस्लिम समाज महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाच्या वतीनं हे काश्मीर मध्ये जे हल्ला झाला त्याचा प्रथमता या ठिकाणी आम्ही मुस्लिम समाज महाराष्ट्राच्या वतीने प्रथम तर या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो आज पूर्ण भारत देशामध्ये आज जुम्माची नमाज आणि शुक्रवारच्या नमाजच्या नंतर या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण भारत देशामध्ये या ठिकाणी जो भ्यार हल्ला निषेध करतो आणि या ठिकाणी सांगू इच्छितो या भारत देशामध्ये या इस्लाम धर्माने मुस्लिम समाजाला एक पाणी वाहण्याची परवानगी नाही मुंगीला मारण्याची परवानगी नाही या नारदमाने निष्पाप लोकांचे सत्तावीस लोकांचे बळी घेतले या सर्व बळी घेणाऱ्या सर्व नास्त्या आमलांचा या ठिकाणी या मुस्लिम समाजाच्या मध्ये आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि या ठिकाणी सांगू इच्छितो की यापुढेही ज्यावेळेस काही देशावर संकट आलं तर हे मुस्लिम समाज आपल्या या देशा या ठिकाणी मी सांगू इच्छितो की हे जे हल्ला झाला या नास्त्यानी हो या ठिकाणी हा हल्ला केला या ठिकाणी इस्लाम मध्ये सर्व भाईचारा सर्व आजूबाजूंना सोबत घेऊन जायचं हे शिकवण दिली जाते इस्लाम धर्म असं सांगतो

Here